नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, पोलिस पाटील पदाच्या भरतीमध्ये सेटिंग लागू शकते का? काही राजकीय पुढाऱ्यांचे हस्तक आहेत, जे दलाल आहेत, ते आमच्या घरापर्यंत येत आहेत आणि आम्हाला या भरतीतून माघार घेण्यासाठी सांगतायत. तर मी याच संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो, हे जे राजकीय पुढारी आहेत हे काही सेटिंग करून गावचं पोलीस पाटील होतील का, या प्रश्नाचं उत्तर आपण पाहणारच आहे. परंतु काल जो आपण व्हिडिओ केलेला होता की तुमच्या प्रिंटवरती not verified असं आलेलं आहे. जवळजवळ हेल्पलाईनला कॉल केल्यानंतर असं समजलं की सर्वच विद्यार्थ्यांच्या प्रिंटवरती ते not verified आलेलं आहे आणि कागदपत्र पडताळणी होईपर्यंत ते नॉट व्हेरीफाईडच राहणार आहे. ज्या वेळेला कागदपत्र पडताळणी होईल त्यानंतर तुम्हाला ते व्हेरीफाय करतील. तर तो तुमचा डाऊट या ठिकाणी क्लिअर झाला असेल. त्यामुळे आपल्याला कागदपत्र पडताळणी होईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. आता विषय आहे की जे काही राजकीय पुढाऱ्यांचे हस्तक आहेत, दलाल आहेत, ते तुमच्यापर्यंत येत आहेत आणि तुम्हाला माघार घेण्यासाठी सांगतायत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ही जी संधी असते ही संधी वारंवार येत नाही. या राजकीय पुढाऱ्यांचे जे हस्तक असतात ते तुम्हाला कशा पद्धतीनं कन्व्हिन्स करतात आणि कशा पद्धतीनं तुम्हाला या भरतीतून माघार घ्यायला लावतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही कुणीही अजिबात माघार घ्यायची नाही. येणारे जे 15 दिवस आहेत हे 15 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये फक्त तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते तुमच्या अभ्यासावरती असायला पाहिजे. तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यासावरती फोकस करायचा आहे, इतरत्र कुठल्याही गोष्टींवरती लक्ष द्यायचं नाही. कारण ही संधी फार मोठी संधी आहे. हे जे पद आहे पोलीस पाटील पदाचं, हे अतिशय मानाचं पद आहे. प्रशासनामध्ये याला मान आहे. गावामध्ये कुठलीही गोष्ट जर घडायची असेल तर पोलीस पाटलाला घेतल्याशिवाय होत नाही. गावामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, गावामध्ये अनेक लोक येत असतात, तर त्यावेळेला प्रथम नागरिक असल्यासारखा हा म्हणजे सरपंच आणि पोलीस पाटील ह्या दोन व्यक्ती तुमच्या स्टेजवरती कुठलाही कार्यक्रम असला तरी तुम्हाला त्या दोन व्यक्ती दिसत असतात आणि म्हणून प्रशासनामध्ये या पोलीस पाटलाला खूप महत्त्व आहे. राजकीय पुढारी येतात, त्यांच्याशी तुमचे संबंध जवळचे होत असतात, त्यामुळे या पदासाठी खूप मोठी प्रतिष्ठा आहे आणि यामुळं हे जे राजकीय दलाल आहेत हे सक्रिय झालेले आहेत. आता हे जे दलाल आहेत हे काय करतात की बऱ्याच अंशी म्हणजे जास्तीत जास्त आपण म्हणूया त्याला की जी युवा पिढी आहे ही युवा पिढी या ठिकाणी या भरतीमध्ये उतरलेली आहे. आणि मग हे काय करतात राजकीय पुढारी की आपल्या जवळचे नातेवाईक असतील किंवा आपले मित्र वगैरे असतील तर यांना तुमच्या घरापर्यंत पाठवून देतात आणि तुम्हाला काहीतरी आमिष दाखवून या ठिकाणी माघार घ्यायला लावतात. तर तुम्ही अजिबात माघार घ्यायची नाही. काही काही लोक आता तुमची कागदपत्र पडताळणी होईपर्यंत काही माणसं शांत बसतील, परंतु कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर खूप मोठमोठे आमिष तुम्हाला दाखवली जातील, तुमच्याशी गोड गोड बोललं जाईल. मित्रांनो, मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस कोल्हापूरची भरती झाली पोलीस पाटील पदाची, त्यावेळेला काही लोकांनी म्हणजे उद्या परीक्षा आहे तर त्याच्या आदल्या रात्री पेढे वाटण्याचा कार्यक्रम केला होता. म्हणजे काही काही लोकांनी असं भासवलं की माझी सेटिंग लागलेली आहे आणि मी पोलीस पाटील झालेलो आहे, परंतु बाकीच्या लोकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, चांगल्या पद्धतीने परीक्षा दिल्या आणि ज्याचे मार्क्स चांगले होते त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा भ्रम मनातून काढून टाका की हे जे पुढारी आहेत हे पुढारी काहीतरी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील आणि अभ्यास करणाऱ्या मुलांच्यावरती अन्याय होईल, तर असं अजिबात होणार नाही. अधिकारी वर्ग चांगला आहे, तो तुमच्या ठामपणे पाठीशी असेल. फक्त तुमचं एकच काम आहे की तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. 80 पैकी जितके जास्त मार्क घेता येतील तेवढे गुण तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचे चान्सेस खूप आहेत की तुम्हाला पोलीस पाटील पदापासून कोणीही रोखू शकणार नाही. दुसरी गोष्ट आहे की जे युवा वर्ग आहे या भरतीमध्ये उतरलेला, त्यांना काय सांगितलं जातं की तुमचं वय अजून लहान आहे, तुम्ही बाकीच्या परीक्षा देऊ शकता, बाकीच्या परीक्षांमध्ये तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला आत्ता गरज नाही आहे, तुम्ही गाव हँडल करू शकत नाही, खूप साऱ्या अडचणी असतात, काहीतरी गोष्टी अशा सांगितल्या जातात की जेणेकरून तुम्ही घाबरलं पाहिजे की खरंच आपल्याला हे गाव सांभाळता येणार नाही. तर असं मित्रांनो काही नाही, कायद्याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही, आत्ता सगळं कायद्याने चालत असतं आणि म्हणून तुमच्यावरती कुठलंही प्रेशर येणार नाही. गाव चांगल्या पद्धतीने तुम्ही हँडल करू शकता, तुमच्याकडे तेवढं ज्ञान आहे आणि कुठल्याही पद्धतीची अडचण येत नाही. त्यामुळे या लोकांच्या आमिषाला बळी पडून हे या 15 दिवसांमध्ये जे दलाल आहेत हे खूप सक्रिय होणार आहेत. तुम्हाला पैशाचं पण आमिष दाखवलं जाईल, तुम्हाला एखाद्या म्हणजे ग्रामपंचायतीचे इलेक्शन असेल तर त्या इलेक्शनमध्ये काहीतरी आमिष दाखवले जातील, परंतु थेट जे आपली परीक्षा घेणार आहेत त्या अथॉरिटीपर्यंत जाऊनही लोक सेटिंग लावू शकत नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं नाही, फक्त अभ्यासाने अभ्यास करायचा. कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर ज्या वेळेला तुमचा पेपर होणार आहे त्या पेपरच्या आधी 2 दिवस सुद्धा ही लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि तुम्हाला मेंटली डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात. ते आत्तापासून तुम्हाला असं भासवून देण्याचा प्रयत्न करतात की आमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही अभ्यास करून काही उपयोग नाही, आम्ही सेटिंग लावलेले आहे आणि आमचं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यास करू नका, तुम्ही या भरतीतून बाहेर पडा. शेवटपर्यंत तुम्हाला मित्रांनो या भरतीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे तुमच्या गाव लेवलला तिथल्या पातळीवरती जो काही दबाव असेल तो दबाव तुमच्यावरती टाकला जातो. परंतु तुम्ही एक गोष्ट करायची आहे की कुठल्याही दबावाला, कुठल्याही आमिषाला अजिबात बळी पडायचं नाही. तुम्ही फॉर्म भरलेला आहे, येणारे 15 दिवस हे अतिशय महत्त्वाचे आहेत. या 15 दिवसामध्ये फक्त तुम्हाला अभ्यास, अभ्यास आणि अभ्यासच करायचा आहे आणि या 15 दिवसामध्ये तुम्ही खूप काही करू शकता, खूप अभ्यास करू शकता, सिलेबस कव्हर करू शकता. त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे.
आपलं टेलिग्राम चॅनल आहे, आपलं यूट्यूब चॅनल आहे, आपली टेस्ट सिरीज आहे, आपल्याशी संपर्क करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाईल. परंतु मी शेवटी एकदा तुम्हाला सांगतो की पेपरमध्ये जेवढे गुण तुम्ही जास्त घेणार तेवढे तुमचे सिलेक्शनचे चान्स जास्त आहेत. हे पुढारी किंवा ही लोकं ती अभ्यास करत नसतात, ती फक्त तुम्हाला भरतीतून बाहेर काढण्याच्या मार्गावरती लागलेले असतात. कारण त्यांना अभ्यास होत नाही, त्यांना आता अभ्यासामधलं काही कळत नाही आणि त्यांना माहिती असतं की हे सेटिंग लावणारे लोक कोण असतात, त्यांना माहिती असतं की या परीक्षेमधलं आपल्याला काही येत नाही, आपल्याला चांगले मार्क्स पडणार नाही, तर ते या सेटिंगच्या मागे धावत असतात. परंतु अशी कुठल्याही पद्धतीची सेटिंग लागणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही दबावाला अजिबात बळी पडायचं नाही. खूप मोठं आणि मानाचं पद आहे, या पदाबद्दल सुद्धा आपण बोलणारच आहे. काय काय गोष्टी असतात त्याबद्दल आपण तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करणार आहे. पेपर झाल्यानंतर मुलाखतीला सुद्धा मी या ठिकाणी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. परंतु एक गोष्ट आहे की कुठल्याही पद्धतीची सेटिंग या ठिकाणी लागणार नाही, ते डोक्यातनं तुम्ही काढून टाका, अजिबात घाबरू नका. फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास हे एकच लक्ष तुमचं असायला पाहिजे. तर एवढीच अपडेट द्यायची होती. दुसरी गोष्ट की हे जे लोक आहेत हे काही अफवा उठवतात, म्हणजे झालेलं आहे माझं सिलेक्शन, मी आता रुजू होणार आहे आणि पेपर घेऊन काही उपयोग नाही, फक्त नाममात्र पेपर घेणार आहेत, माझे खूप मोठे लोकांच्यापर्यंत हात आहेत, कलेक्टर माझ्या ओळखीचा आहे, आमदार खासदार माझ्या ओळखीचा आहे. परंतु मित्रांनो असं होत नाही, कारण ते जे ऑफिसर्स असतात तिथं बसलेले हे प्रशासनात येताना ते काय असेच कुठल्या आमदार खासदारांच्या सहीने आलेले नसतात, तर ते अभ्यास करून UPSC MPSC मार्फत ते अधिकारी त्या ठिकाणी आलेले असतात आणि डायरेक्ट कोण त्यांना कॉल लावून असं सांगत नाही की माझा माणूस तुम्ही या ठिकाणी पोलीस पाटील पदावरती सिलेक्ट करा. तर मित्रांनो या गोष्टीवरती तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला माहिती असेल की अनेक कर्तव्यदक्ष अधिकारी या प्रशासनामध्ये आहेत. तुकाराम मुंढेसारखा साहेबांच्या सारखा जर का माणूस तुम्ही बघितले तर असल्या गोष्टीला अजिबात थारा देत नाही. त्यामुळे अनेक जे अधिकारी आहेत चांगले आहेत, प्रामाणिक आहेत, अशा पद्धतीने कुठलीही सेटिंग वगैरे होणार नाही. तर तुम्ही न घाबरता, कुठल्याही आमिषाला न बळी पडता या ठिकाणी तुमचा अभ्यास करायचा आहे. तुमच्या आणि काही शंका कुशंका असल्या तर आम्हाला निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. एवढीच या ठिकाणी अपडेट तुम्हाला द्यायची होती. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.